करून घेतली. पण हे देखील लक्षात आलं की उशिरा आलेलाच लक्षात राहतो. सचिनजींनी आणि देसाई साहेबांनी जेव्हा मला सांगितलं की हा कार्यक्रम करायचा आहे राज्याचे उद्योगमंत्री म्हणून आपण याची घोषणा करा, मी त्याला प्रामाणिकपणाने सांगितलं कार्यक्रम तुम्ही करताय, कार्यक्रम एवढ्या चांगल्या पद्धतीने करताय आणि त्याचं श्रेय फक्त मी आल्यामुळं मला कशाला, तर त्याची पत्रकार परिषद तुम्हीच घ्या असं आनंदजी मी त्यांना सांगितलं. कारण सगळ्याच गोष्टीचा श्रेय घेणारा उदय सामंत आहे, त्यांचं श्रेय त्याला जर मिळालं तर त्याला पक्षीय वास देखील येत नाही आणि राजकीय स्पर्श देखील होत नाही. कारण शेवटी हा जो कार्यक्रम आहे महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा कार्यक्रम सातत्यानं सुरू राहिला पाहिजे. आणि मी माझं भाग्य समजतो की आज या व्यासपीठावर माशेलकर सर देखील आहेत, प्रतापराव पवार साहेब देखील आहेत. मला आठवतं मी या दोघांबरोबर देखील अतिशय जवळून काम केलं. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसीची फॉर्म झाली, ती देशामध्ये पहिल्यांदा आणली. त्यावेळी मी राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो. ते भाग्य माझ्या नशिबी ज्या व्यक्तीमुळे आलं ते माशेलकर साहेब आज व्यासपीठावर आहेत. त्या कमिटीचे अध्यक्ष माशेलकर साहेब होते. आणि मगाशी म्हणून मी म्हटलं की श्रेय आम्ही घेत असतो. आज देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये माशेलकर साहेबांच्या या न्यू एज्युकेशन पॉलिसीची रिप्लिका तयार केली जाते आणि त्याचं सगळं श्रेय मग आम्ही घेतो. त्याच्यामुळे हे श्रेय सचिनजी मला नको म्हणून मी तुम्हाला पत्रकार परिषद घ्यायला सांगितली. तसं त्यांच्या बाजूला प्रतापराव पवार साहेब बसले, त्यांच्याबरोबर देखील मी अडीच वर्ष काम केलं. सीओईपी नावाची जी संस्था, आता एका मान्यवरांचा जो सत्कार झाला ते सीओईपीची, असं मला माशेलकर साहेबांनी सांगितलं, ही सीओईपीची संस्था ही महाराष्ट्र शासनाची नक्की आहे, परंतु ज्या पद्धतीनं ती देश पातळीवर चालते किंवा जगाच्या पातळीवर, आशियाच्या आशिया खंडाच्या पातळीवर त्या सीओईपी कॉलेजचं जे नाव आदरानं घेतलं जातं, त्याचं कारण जसं शासन आहे त्याच्यापेक्षा जास्त कारण त्याच्यावर घेतलेले एफर्ट्स प्रतापराव पवार साहेबांनी, हे देखील मला इथे सांगितलं पाहिजे. देतो अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट आम्ही आणतो, पाच हजार कोटीची एफ डी I आणतो, दहा हजार कोटीची आणतो, एक लाख कोटीची आणतो. पण ज्यावेळी गर्जे महाराष्ट्र बरोबर मराठी बरोबर माझा एमओयू झाला, एमओयू सगळ्यांबरोबर होता, पण मला असं वाटतं की देशाच्या पातळीवर गर्जे मराठी बरोबर एमओयू होऊ शकतो हे देखील महाराष्ट्राला पहिल्यांदा दाखवलं. आणि हा एमओयू करण्यामागची भावना काय होती, तर आपला महाराष्ट्रातला माणूस जो परदेशामध्ये उद्योगधंद्यासाठी गेलेला आहे तो जर परत आला, त्याला जर परत आपण आणू शकलो आणि त्याचे उद्योगधंद्याचं एक्सपान्शन आपण महाराष्ट्रामध्ये करू शकलो तर त्याला देखील वेगळ्या पद्धतीचे बेनिफिट्स महाराष्ट्र सरकारनं देईल.
हॅलो.
त्याच्यामध्ये गर्जे मराठीनं पुढाकार घ्यावा, त्यासाठी गानू साहेबांबरोबर मी ऑलरेडी एमओयू करून ठेवला.
पाच दहा मिनिटं, पाच दहा मिनिट.
ज्यावेळी एमओयू केला होता त्यावेळी मला माहित नव्हतं की पुन्हा एकदा उद्योगमंत्री होणार आहे, पण कदाचित तुमच्यावर एमओयू केल्यामुळे मी परत उद्योगमंत्री झालो, तुमच्या पायगुण चालला.
पण गानू साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की आजचा हा कार्यक्रम झाला म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही, तुमची पण नाही, माझी पण नाही. आज या सगळ्यांना आपल्याला जर खऱ्या अर्थानं, कारण आर्थिक ताकदीची कोणाला आवश्यकता नाही, त्याला मॉरल सपोर्ट पाहिजे. तुम्ही आमच्याकडे द्या, या आम्ही तुम्हाला लँड देतो, आम्ही तुम्हाला इन्सेंटिव्ह देतो, आम्ही तुम्हाला संरक्षण देतो. संरक्षण याचा अर्थ पोलिसांचं संरक्षण नाही, तुमचे उद्योगधंदे उभे करण्यासाठी ज्या काही अडीअडचणी येतात त्याचं आम्ही तुम्हाला संरक्षण देतो. आणि त्याच्यासाठी मैत्री कायदा जो आम्ही आणलाय उद्योग विभागामध्ये, ती त्याची एक उद्योजकांना प्रचिती देखील आली. त्याचं एक साधं उदाहरण सांगतो की आपण गडचिरोलीकडे बघताना गडचिरोली हा जिल्हा नक्षलवादी जिल्हा आहे असं कायमस्वरूपी म्हणत आलो. पण पाटील साहेब, मागच्या वेळी मी असं सांगितलं होतं की एक वर्षानं गडचिरोली जिल्हा हा नक्षलवादी जिल्हा नाही तर गडचिरोली जिल्हा ही उद्योग नगरी आहे असं ऐकण्याचं आणि बघण्याचं भाग्य तुमच्या नशिबी आहे. त्या दिशेनं आता गडचिरोली जिल्हा मार्गस्थ करतोय, मार्गक्रमण करतोय. याचं कारण मैत्री कायदा आहे. लॉईड्स नावाची कंपनी ज्यावेळी गडचिरोलीमध्ये धाडस करून आली आणि आम्हाला तिथे स्टील इंडस्ट्री टाकायची हे ज्यावेळी सांगितलं त्यावेळी आठ दिवसामध्ये मैत्री कायद्याच्या द्वारे एक हजार एकर जमीन आम्ही गडचिरोलीला दिली.
हाँ, नहीं, पाँच मिनट में हमको मिलना है, तो तुमको ऑफिस पे लेके आ जाऊँ मैं?
त्या प्रोजेक्टचं इन्फ्रास्ट्रक्चर देखील आता तयार होतं आणि गडचिरोलीमध्ये बंदुका टाकून हाताला रोजगार देण्याचं काम आमच्या सरकारनं केलं आणि त्या सरकारमध्ये मी उद्योगमंत्री आहे त्याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
हम्म हम्म
आणि मग जर हे गडचिरोलीमध्ये घडू शकतं तर ते पुण्यामध्ये का घडू शकत नाही, मुंबईमध्ये का घडू शकत नाही, चाकणमध्ये का घडू शकत नाही, तळेगावमध्ये का घडू शकत नाही?
हम्म, तो कभी अच्छा।
हे मिशन घेऊन जर आपण आज कामाला लागलो तर परदेशातले उद्योजक तर आपल्याकडे येतीलच, पण आपला जो उद्योजक आहे तो देखील त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये एक्सपान्शन करेल आणि अतिशय चांगल्या पद्धतीची बेरोजगारी दूर होण्यामध्ये आम्ही सगळे कारणीभूत ठरू.
अच्छा, आप कहाँ पे हो? अच्छा, तो आप तो ज्वाइन कर सकते हैं ना? हाँ, तो मैं फ़ोन करता हूँ एक अ, आधे घंटे के गैप में पहले बोल बोल दूंगा, फिर आप आ जाइएगा जहाँ पे भी तय होता है।
यासाठी या कार्यक्रमाला अनन्यसाधारण असं महत्व आहे. एक साधं उदाहरण आम्ही जो प्रयोग केला की महाराष्ट्रामध्ये जे एक्सपान्शन होतात ती स्थानिक इंडस्ट्रीजची आहे, मग ते पाच कोटीचं असू दे, दहा कोटीचं असू दे, शंभर कोटीचं असू दे, त्याचा उल्लेख मी दावोसचा केला की आम्ही तिथे जाऊन रेड कार्पेट देतो.
हाँ, ठीक।
तर एक्सपान्शन करणाऱ्या महाराष्ट्रातल्या उद्योजकाला देखील रेड कार्पेट पाहिजे, ही भूमिका मागच्या वर्षी आम्ही अंमलात आणली. एक वर्ष जिल्हा स्तरावर आम्ही रेड कार्पेट दिलं, त्याची प्रचिती अशी आली की एक वर्षामध्ये शहाण्णव हजार कोटीचं एक्सपान्शन इथल्या स्थानिक उद्योजकांनी महाराष्ट्रामध्ये केलं, ही प्रचिती त्या कार्यक्रमात आली. आणि म्हणून हे कार्यक्रम कायम सुरू राहिले पाहिजे. परदेशातल्या लोकांचं मार्गदर्शन असलं पाहिजे. परदेशामध्ये देखील महाराष्ट्रातले अनेक लोक आज दिग्गज पदांवर कामं करत आहेत, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलं पाहिजे. या सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन महाराष्ट्र औद्योगिक दृष्ट्या सुदृढ जर करायचं असेल तर असे कार्यक्रम वारंवार होणं आवश्यक आहे. मी राजकीय बोलत नाही, परंतु आपल्याला आठवत असेल की मागच्या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राची बदनामी करण्याचं काम काही लोकांनी केलं. त्याचं उदाहरण वेदांता फॉक्सकॉन गेला, एअरबस गेला, बीडीपी गेला, म्हणजे आलं काय कोण सांगायलाच तयार नाही, सगळं गेलं म्हणून सांगायला लागले. परंतु महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य असं आहे की आम्ही विधानसभेमध्ये व्हाईट पेपर काढला आणि विधानसभेमध्ये श्वेतपत्रिका काढून सांगितलं की कुठचाही प्रकल्प गेला नाही. उलट दावोसमध्ये आजपर्यंतच्या इतिहासात दोन वर्षात पाच लाख कोटीचे आम्ही एमओयू केले आणि त्याच्यातली अठ्याहत्तर टक्के आम्ही अंमलबजावणी केली. हे करणारं देशातलं पहिलं राज्य महाराष्ट्र राज्य आहे, हे देखील मला सांगताना.